पालघर जिल्ह्यातल्या डहाणू विधानसभा क्षेत्रामधल्या शिंदेच्या शिवसेनेचे नेते अशोक धोडी यांची आता हत्या झाल्याचं स्पष्ट झालेलं आहे आणि हत्या दुसऱ्या तिसऱ्या कोणी नाही तर त्यांच्या सख्ख्या भावाने केली आहे. खरं तर नात्याला काळीमा फासेल असं हे प्रकरण एखाद्या सिनेमापेक्षाही हादरवणार आहे. गुजरातमधल्या भिलाड इथल्या खाणीमध्ये धोडी यांचा मृतदेह आढळला आणि आरोपीही आता अटकेत आहेत. पण या हत्याकांडाचा जेव्हा उलगडा झाला तेव्हा त्याचा जो काही सिक्वेन्स आहे तो एखाद्या सिनेमापेक्षाही भयानक आहे. प्रचंड विचारपूर्वक ही हत्या आखली आहे असंच म्हणावं लागेल. त्याचं झालं असं की वीस जानेवारीला अशोक धोडी हे बेपत्ता झाले. पत्नीने तक्रार दिली. अशोक यांनी मुंबईला जात असल्याचं घरी सांगितलं, मात्र वारंवार संपर्क करून सुद्धा त्यांचा फोन बंद येतोय. घरातल्यांनी शोध घेतला, मात्र ते सापडले नाहीत आणि अखेर ते पोलिसात गेले. पोलिसांनाही पुढचे अनेक दिवस धागेदोरे मिळत नव्हते. तब्बल आठ पथकं तैनात करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांवरती सुद्धा दबाव वाढत होता. पोलिसांनी पुन्हा एकदा कुटुंबाला विचारणा केली आणि त्यांनी काही नातेवाईकांची नावं सांगितली आणि समोर आली अक्षरशः हादरवणारी माहिती. पोलिसांनी या संशयितांना ताब्यात घेतलं आणि त्यातच धोडी यांचा भाऊ अविनाश पोलिसांसमोरच पळून गेला. मग काय, पोलिसांचा संशय निश्चित झाला आणि तिथून सुरू झाला एक शोध. पण समोर आलेली माहिती आश्चर्यात पाडणारी होती. पूर्णपणे प्लॅन आखूनच धोडी यांना संपवल्याचं समोर आले. त्याचं झालं असं की महिनाभरापूर्वीच आरोपींनी धोडी यांच्या एकूणच घराची, त्यांच्या आजूबाजूची, त्यांच्या कामाची आणि त्यांच्या गाडीची सुद्धा रेकी केली होती. त्यांनी व्यवस्थित ठरवलं होतं नेमकं काय करायचं आहे. सरीग्राम जिथे धोडी यांचा मृतदेह सापडला तिथली दगडखाणीची सुद्धा त्यांनी पाहणी केली होती. महिनाभर आधीही पाहणी केली होती. या हत्येमधला तीन आरोपी जे फरार आहेत त्यातला एक आरोपी हा सारीग्राम इथे राहणारा आहे. या दगडखाणीची त्याला माहिती होती. खाण कायम बंद असते, प्रचंड खोल आहे आणि इथे कोणी फिरकतही नाही हेही त्याला माहिती होतं. दगडाच्या खाणीतलं पाणी आटत नाही हे सुद्धा त्याला माहिती होतं आणि त्यामुळेच धोडी यांचा मृतदेह याच खाणीत टाकण्याचा प्लॅन त्यांनी केला. आता त्यासाठी त्यांनी आडमार्गाचा सुद्धा वापर केला. कोणत्या आडमार्गाने गेलं तर सी सी टी व्हीमध्ये आपण कैद होणार नाही याचा त्यांनी प्रचंड शोध घेतला, याचा अंदाज बांधला आणि महिनाभर आधीपासून प्रॅक्टिस सुरू केली. अवैध दारू आणि तस्करी करत असल्यामुळे या आरोपींना या आडमार्गाचा चांगलाच अनुभव होता. अपहरण आणि हत्येनंतर आपला संशय येऊ नये म्हणून सगळ्यांनी आपले मोबाईल एकाच ठिकाणी ठेवले, जेणेकरून सगळ्या मोबाईलचं लोकेशन जे आहे ते एकच येईल आणि त्यामुळे आम्ही रात्रभर पार्टी करत बसलो होतो असं सुद्धा पोलिसांना सांगता येईल. एकूणच त्यांनी प्रचंड तयारी केली होती. आता तीनशे सी सी टी व्ही आणि पोलिसांनी अत्यंत चिवटपणे तपास केला. अशोक धोडी यांची लाल कलरची ब्रिझा कार डहाणू रेल्वे स्थानकाच्या पार्किंगमध्ये उभी असताना आरोपीकडनं गाडीची रेकी करण्यात आली. या गाडीचा जी पी एस ॲक्टिव्ह नसल्यामुळे पोलिसांना शोध घेण्यामध्ये जास्त अडचणी येत होत्या. पालघर पोलिसांचे वेगवेगळ्या पोलीस पथकांनी तीनशेपेक्षा जास्त सी सी टी व्ही तपासले आणि गुजरातमधल्या काहीच ठिकाणी ही गाडी त्यांना दिसून आली. आजूबाजूचा सगळा परिसर दगडखाणींचा होता आणि पोलिसांचा तपास सुरू झाला. आता नेमकं त्या दिवशी काय घडलं? आरोपींनी हत्येच्या दिवशी अशोक धोडी यांचा पाठलाग केला आणि झाई बोरीगाव इथल्या घाटामध्ये आयसोर टेम्पो लावून धोडी यांची गाडी अडवली. पाठीमागे पिकअप लावली, त्यामुळे दोन गाड्यांच्या मध्ये धोडी अडकले आणि त्यांना पळताच येईना.
याच घाटामध्ये डोक्यामध्ये लोखंडी रॉड टाकून त्यांच्यावरती वार केले आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. कोणाला संशय येऊ नये म्हणून धोडी यांची गाडी आरोपींनी चालवली आणि त्यांच्या घराजवळूनच भरधाव नेली, जेणेकरून तिथल्या सीसीटीव्हीमध्ये ते कैद होतील. त्यानंतर काही अंतरावर गेल्यावर आरोपींनी मृतदेह आणि गाडीची विल्हेवाट लावण्यासाठी आडमार्ग निवडला, कारण पुढच्या सीसीटीव्हीमध्ये त्यांना कॅप्चर व्हायचं नव्हतं. मात्र गुजरातमधल्या एका रस्त्याच्या सीसीटीव्हीत मात्र ते कॅप्चर झाले आणि मग पोलिसांना महत्त्वाची माहिती मिळाली. खरं तर ही गाडी कशी सापडली हे सुद्धा फार इंटरेस्टिंग आहे. एका सेन्सरच्या चिपमुळे खरं तर गाडी आणि धोडी यांची बॉडीसुद्धा सापडली. पोलीस या मृतदेहाचा शोध घेत होते आणि त्यानंतर वेगवेगळ्या खाणींची पाहणी करत होते. ज्या ठिकाणी शेवटची गाडी दिसली होती त्याच्या आजूबाजूला सगळ्याच खाणी होत्या, त्यामुळे कुठल्या खाणीमध्ये मृतदेह असू शकतो याचा अंदाज येत नव्हता. खोड दगड खाणींच्या टेकड्यांवरती असलेल्या एका दगडाला गाडीच्या बॉडीचा पार्ट घासला गेल्याचं त्यांच्या लक्षात आलं. अर्थात तो काही फार मोठा पुरावा नव्हता, पण पोलिसांनी निरखून बघितलं आणि दगडाला गाडीचा एक छोटासा सेन्सर अडकलेला दिसला. त्यामुळे संशयासाठी एक त्यांना धागा मिळाला आणि त्यानंतर पुढची वाटचाल झाली ती अशी. गाडी याच दगडाच्या खाणीत असू शकते अशी त्यांना खात्री पटली आणि त्यानंतर त्यांनी खाणीच्या पाण्यामध्ये गाडीचा शोध घेतला. जवळपास चाळीस फूट खोल पाण्यामध्ये गाडी आढळली. त्यासाठी जे सी बीची मदतसुद्धा घ्यावी लागली. तब्बल सात तास हे ऑपरेशन सुरू होतं. सात तासानंतर चाळीस ते पंचेचाळीस फूट खोल खड्ड्यामधून लाल रंगाची ब्रिजा बाहेर काढली. त्यानंतर या गाडीच्या डिकीमध्ये धोडी यांचा प्लॅस्टिकची पिशवी बांधलेला मृतदेहसुद्धा दिसून आला. का झाली अशोक धोडी यांची हत्या? अशोक आणि Avinash dhodi हे एकमेकांचे सख्खे भाऊ आहेत. मात्र मागच्या अनेक वर्षांपासून त्यांच्यामध्ये संघर्ष आहे. असं म्हटलं जातं की Avinash धोडीची दहशत ही तिथल्या सगळ्या भागामध्ये आहे. त्यासोबतच अवैध दारूचा त्याचा व्यवसाय आहे. त्याच्या या व्यवसायाला त्याच्या भावाचा म्हणजे अशोक धोडींचा कायम विरोध होता आणि या विरोधामुळेच त्यांच्यात कायमच वाद व्हायचे. अशोक धोडींवर यापूर्वीसुद्धा हल्ला झाला होता आणि व्यवसायामध्ये आड येत असल्याच्या कारणामुळेच Avinash dhodi यांनी आपल्या भावालाच संपवलं. तर हा होता अशोक धोडी यांच्या हत्याकांडामध्ये घडलेला घटनाक्रम. आरोपींनी प्रचंड प्लॅनिंग केलं होतं. मात्र म्हणतात ना, कायद्याचे हात हे कायमच गुन्हेगारांपेक्षा मोठे असतात आणि इथे सुद्धा तेच दिसून आलं. या सगळ्याबाबत काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.